मोतीबिंदूवरती वेळेत उपचार झाले नाही तर कायमस्वरूपी अंधत्व येऊ शकतं, पण योग्य वेळी लक्ष दिलं तर एका साध्या ऑपरेशनमधून उजेड परत मिळतो. याच उद्देशाने मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ही मोहीम ठाणे जिल्ह्यामध्ये युद्ध पातळीवरती राबवली जात असल्याची प्रतिक्रिया सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र विशेष मोहीम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मार्गदर्शनपर बोलताना डॉक्टर नांदापूरकर म्हणाले की मोतीबिंदू असलेले रुग्ण शस्त्रक्रियेनंतर लगेच उजेड अनुभवतो. काही मिनिटांची ही प्रक्रिया असते, थोडीशी काळजी आणि आयुष्यभराचा प्रकाश परत मिळतो. तर जिल्ह्यातील प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसंच नोंदणीकृत खासगी रुग्णालयांमध्ये देखील ही सेवा उपलब्ध आहे. तर कोणतीही ओळख, पैसे नको, फक्त तपासणीसाठी यावं आणि बाकीचं आम्ही पाहतो, असं देखील त्यांनी या ठिकाणी ठणकावून सांगितलं आहे. ही मोहीम म्हणजे केवळ आरोग्य उपक्रम नाही, तर समाजाला अंधत्वाच्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक जबाबदारी आहे. अंध माणूस फक्त पाहत नाही असं नव्हे, तर तो जगण्याच्या प्रत्येक क्षणाला दुसऱ्यांवरती अवलंबून राहतो. त्यांचं जगणं बंदिस्त आहे. हे टाळायचं असलं तर मोतीबिंदूवरती वेळेत उपचार हाच उपाय असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलं आहे. या मोहिमेतून जिल्ह्यातील प्रत्येक वयोवृद्ध, विशेषतः चाळीस वर्षांवरील नागरिक, आदिवासी आणि महिलांपर्यंत नेत्र तपासणी पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. मोतीबिंदू ही आजारी नजर नसून पुढे जाऊन अंधत्वाचं दार उघडणारी गंभीर स्थिती आहे. अनेक जण याकडे दुर्लक्ष करतात आणि आयुष्याचा प्रकाश हरवतात. याला आळा घालण्यासाठी जिल्हा आरोग्य यंत्रणा आता लोकांच्या दारी जाऊन नेत्र तपासणी करणार असल्याचं मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तर या कार्यक्रमाच्या वेळेस सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परांगे आणि डॉक्टर धीरज महांगडे यांच्यासह अनेक वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.